घे, घे. आहे का ते फुल आहे का बेटा? फुल आहे का ते? घे. सर्वांनी स्तब्ध उभं राहायचं.
तर या ठिकाणी शहीद बांधवांना आपला हा कार्यक्रम जो श्रद्धांजलीचा आहे, आपण त्यांना मोन दिलेला आहे. आणि प्रत्येकाने हे कर्तव्य प्रत्येक नागरिकाचं की या ठिकाणी श्रद्धांजली देणं, कारण पोलीस बांधव हा अनुशासित एक भाग आहे. तर त्यांच्याप्रती आदरभावना असली पाहिजे, कारण स्वतःच्या परिवाराची विचार न करता, स्वतःचा विचार न करता तो या ठिकाणी आपल्या पूर्ण कुटुंबाला पाण्यावरती सोडून, वाऱ्यावरती सोडून तो आपल्याला समाजासाठी लढत असतो, देशाप्रती सद्भावना ठेवतो आणि सर्वांसाठी लढतो. त्यामुळे सर्वांसाठी या ठिकाणी तुम्हाला भावी पिढीला पण तुम्ही पोलीस, येणारे भावी पोलीस अधिकारी कर्मचारी आहात, तर तुम्हाला सुद्धा येणाऱ्या भविष्यात हार्दिक शुभेच्छा. तुम्ही या ठिकाणी आलात त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार मानतो.
परत आज संविधान दिवस आहे, तर त्या दिवसानिमित्त सर्वांना शुभेच्छा.